रेडी ते खायचे तर दुसऱ्यांनाच आहे शेवटी, ते बघू.
तयार.
आजचा संपूर्ण स्वयंपाक आमच्या अंकुर भाऊंनी केलेला आहे.
आज पप्पाने पुरणपोळी केली आणि बाला शिरा करतो आमचा.
shambhu शिरा दे.
हॅलो नमस्कार, मी काजल, जर्नी विथ वेदंकूरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते.
तर आज स्वयंपाक करणार आहे साक्षात मी, साक्षात मी करणार आहे. इथे मुटकुळे करायचे कारण देवाला नैवेद्य आहे. मग काय, तर इथे नारळ करून ठेवलेलं आहे, पाणी ठेवलं आहे उकळायला, पाणी तापलं की हे ठेवून देईल. इथे पुरण लावलेलं आहे आणि कणिक भिजवायला वेळ अजून. आणि इथे भाजी वालाच्या शेंगा ते कुकरमधून काढून घेतले आहे. आज माझ्यावरती वेळ का आली आहे, कारण काजलला करायला चालत नाही, आईची तब्येत बरी नाही, त्यामुळे शेवटी माझ्यावरतीच वेळ आली. मी जायला म्हटलं की तू राहू दे, मी करून घेतो. एक एक पदार्थ केल्यावरती खायचे तर दुसऱ्यांनाच आहे शेवटी, ते बघू. इथे होतो चहा, चहासुद्धा माझ्याकडनं करून घेताय. किचनमध्ये उभा आहे, चहा करून दे. हो, व्हिडिओमध्ये सांगितलं पाहिजे ना. हे बाई, इथे एक वेगळा उकळतो, इकडे एक वेगळा उकळतोय.
वरण भात भाजी पोळी करणं आपल्याला कठीण वाटतं, मात्र आज शंभूच्या पप्पांनी प्राऊड ऑफ you इतका सुंदर सोहळ्यातला स्वयंपाक केला. अगदी सोहळं नेसून पुरण वगैरे करून, म्हणजे भाजी पोळी त्यांना करता येतेच, मात्र आज पुरणसुद्धा त्यांनी करून दाखवलं की मी करू शकतो. आणि अगदी सोहळ्याचा स्वयंपाक सोहळ्यात करून दाखवलेला आहे. आणि एक दोन जणांचा नव्हे तर अगदी 11 लोकांसाठी पुरण केलेलं आहे, पुरणाची पोळी केली आहे आणि पुरण इतकं चटकदार झालं आहे की काय सांगू.
गूळ टाकून झालाय पुरणामध्ये, अतिशय छान दिसतंय पुरण, वासही चांगला येतोय. इकडे कणिक भिजवून रेडी आहे. आता पोळ्या करायच्या फक्त. भाजी झाली आहे, खीर झाली आहे, ते मुटकुळे झाले. हे पहा, इथे मुटकुळे तयार आहे. हे बघा, मुटकुळे सुद्धा तयार आहे.
ज्या माणसाने कधीही घरी पोळ्या केलेल्या नाही तो आज अगदी चक्क इतक्या सुंदर आणि व्यवस्थित अशा पुरणपोळ्या करतोय.
पोळ्या रेडी
तयार आहे.
मात्र आज पुरणपोळीला किंवा साध्या पोळीला तेल तूप न लावता पोळी करायची आहे आणि ती सुद्धा शंभूच्या पप्पांनी खूप छान तयार केली आहे आणि खूप छानही दिसत आहे.
आजोबा आजी बघ काय करते आपल्या पप्पांना. चालले चालले. हा दादा, ओटा बिटा एकदम क्लीन, असं वाटेल की काहीच केलेलं नाही तिथे, एकदम क्लीन. सो आता आम्ही ना जेवायला बसतो आहोत आणि आजचा जो स्वयंपाक आहे आमचा भाजी, नंतर हे नारळ, वालाच्या शेंगांची भाजी आणि हे भात असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं खीर म्हणतात त्याला आज. आणि ह्याला ही पुरणपोळी आणि साधी पोळी. आजचा संपूर्ण स्वयंपाक आमच्या अंकुर भाऊंनी केलेला आहे. <laughs> काही अडचणी होत्या, प्रॉब्लेम्स होते, त्याच्यामुळे कोणालाच करता येत नव्हतं, पण आज सगळा स्वयंपाक दादाने केलेला आहे.
खरंच चांगला आला संपर्क.
जरा एन्जॉय करा बसा.
आता वाचलं मी. सो गाईज चला बाबांकडे आलेली आहे आणि मी येताना पायी आली. म्हटलं चला आपलं तेवढंच फिरणं होईल. 20 मिनटं तर लागले, 20 मिनटात पायी आली. आणि आमचे गुंडाराज बघा खेळायला सुरू. तर स्वयंपाक तुम्हाला माहितीच आहे, व्हिडिओ तुम्ही बघितला सुरुवातीचा, शंभूच्या पप्पांनी केला. shambhu स्वयंपाक कशी झाला आहे? छान. सगळ्या पोळ्या स्वयंपाक आजी आजी shambhu काय सांगतोय, स्वयंपाक कसा झालाय? छान झालाय. पप्पांनी केला. कोणी केला? पप्पा. पप्पांनी स्वयंपाक केला शंभूच्या. आणि इतका सुंदर सांगेल, पुरणपोळी सुद्धा केली, साधी पोळी केली, भाजी भात अगदी खूप सुंदर केला त्याने पोळ्या. सो आता आम्ही बसणार आहे जेवायला. आज खरं कारण तुम्हाला माहितीच आहे, आईंना बरं नाही, मला चालत नाही. तो काही सगळ्यांचे जेवणं झालेले आहे, आता आमचेच राहिले, म्हणजे मी शंभूचं झालंय, खेळणार आहे तो आता बाहेर. मात्र इतका सुंदर स्वयंपाक केला आज शंभूच्या पप्पांनी. ए shambhu राणी, चहा कर, चहा शिरा कर सगळ्यांसाठी. आमचा बाला शिरा करतो. आज पप्पाने पुरणपोळी केली आणि बाला शिरा करतो आमचा.
शिरा दे खायला, भूक लागली.
शिरा दे शिरा
सगळ्यांना शिरा दे.
भाऊ, शिरा दे काकाला आणि आत्याला. काका शिरा घ्या,
काका शिरा घ्या,
खाऊन घ्या. आणि
आजोबाला दे, आजोबाला दे.
शिरा कसा झालाय विचार. आत्याला दे शिरा,
शिरा दे बाबू.
आपल्या आजाला दे जा.
तू काय केलं रे?
थांबा, येतो येतो. हा आपल्या आजा शिरा घ्या. हो हो शिरा केलाय. चहा नाही, शिरा आहे फक्त आज. आज शिरा आहे, चहा नाही आता. नाही चहा नाही, तो चमचा आहे जो येईल हातात तो. पा इतका छान खेळत होता, शिरा शिरा लागून गेला, रक्त आलं लगेच ओठाला लागलं. हा हळद लावून दे, हळद बरं होऊन जाईल. हा असेल. म्हणू वर बघ वर, चांदो मामा दिसतो का? चांदो मामा आला का? शिला शांदून गेला, शिरा जाऊ दे जाऊ दे. हळद लावून देते आत्या, हळद. बाज जा जा बूर जाऊन ये.
हां, हे दोन पातेले होते आता.
हे कॉर्नर लागलं असेल.
हा, काही लक्ष नाही बाबा. येताना तो त्या पायपोस्ट मध्ये अडकला की काय काय माहिती. हा, आता हे सगळेजण बसतायत जेवायला आणि मी पण बसते. आज स्वयंपाक तुम्हाला माहितीच आहे कोणी बनवलेला आहे, पुरणपोळी. ही आहे वालाच्या शेंगांची भाजी, नारळ आणि काय म्हणतात त्याला दूध आहे. सायनी आहे का? एवढी नको मला, अगदी थोडंसं द्या घासभर.
तुला सगळ्यांना दूध घेतलं का?
चला बसा. हां बस. हे भात तर लागून गेलं होतं बाळाला आणि आता खेळायलाही लागलाय. काही काम नाही, असंच असतं. थोडासा गूळ द्याल, याचा गूळ राहिलाय. टाकून द्या, इथेच द्या ना. बस बस. सो चला या जेवायला.
ओठाला इथे ना चीर पडली, हे बघा, हे दिसतंय का? थांब रे थांब.
shambhu कसा रडला?
लाईट लाव. असा रडला shambhu. आणि तुला कुठे लागलं? इथे लागलं का?
ओठाला लागून गेलं.
दाखव ओठाला कुठे लागलं, दाखव कुठे लागलं, कुठे लागलं. आणि मग
shambhu, त्याला विचार तुझ्या टी शर्ट वर काय आहे?
काय आहे? हा,
माऊ आणि बेबी आहे.
माऊ आणि बेबी आहे का?
हा.
तू सर
आणि तू कोणाचा बेबी आहे?
असू दे असू दे. तू इकडे बघ, आई काय म्हणते.
तू कोणाचा बेबी आहे, आईचा की आप्पाचा? आप्पाचा बेबी आहे तू, आईचा आहे तू.
आप्पाचा बेबी आहे का?
आपण नाही म्हणायचा पप्पा, काय म्हणायचं?
बाहेर पाहिलं का तुम्ही काय चाललं स्पर्धा?
बाय बाय, अंग सोडून देतो अगदी.
बेबी आता बाहेर आहे.
पपी आजा.
हे बघ इकडे इकडे इकडे.
अशा मांडी घाला मांडी.
हो आपली आजी.
सोडाली डुक्कर उडाल.
शंभूसाठी काय काय नवीन नवीन खेळ काढावे लागतात. shambhu
आम्ही लहान असताना असंच खेळायचो.
shambhu
मग आपणच खेळायचो.
नको चाटू ते, लागून गेलं ना ओठाला.
नको बेटा नको.
हे घे.
लावून गेले आमच्या सोनीला, आता पडलं.
चला.
गाईज घरी आलेले आहोत आणि हां रिक्षा आली. मला काय वाटलं shambhu आजी आजोबा आणि आत्याबरोबर घरी येतोय. पप्पांची गाडी जी नेली होती ती शंभूच्या पप्पांनी म्हणजे अंकुरने चालवली आणि ज्युपिटर होती ती मी चालवली. जरा आमच्या पप्पांना बरं वाटत नाही म्हणून ते सगळेजण रिक्षेने येत आहे. आणि मी काय ना जास्त ना गाडी चालवली नाही आहे. आता लग्न झाल्यापासून काय होऊन जातं, एक तर हा असतो किंवा अबोली असते, त्यामुळे माझ्यावर वेळ आली नाही आहे सेपरेट गाडी काढून कुठे जाण्याची. शेवटी मी आता म्हटलं मी गाडी चालवते, तू माझ्या पुढे हो. माझं म्हणे मी तुझ्या मागे थांबेन. म्हटलं नाही, माझ्या जर मागे चालवशील गाडी हळूहळू तर असं मला भीती वाटत राहील की आपल्या मागे कोणी आहे, आपण नीट चालवतोय की नाही असं. नंतर नाही, माझ्या पुढे मी व्यवस्थित पिंपळापासून घरापर्यंत गाडी आणली. shambhu की बापा क्या कहना है आपका?
चांगली आणली गाडी.
चांगली आणली. येते मला गाडी, फक्त हे बघा, काही गोष्टी अशा असतात ना ज्यांना ओरली बोलून फायदा नसतो, त्या प्रॅक्टिकली झाल्या, प्रॅक्टिस त्याची हवी तुम्हाला तरच ते मान्य असतं. सो चला shambhu, त्याचे आजी आजोबा आणि आत्या आलेले आहेत. So by the way guys, आज स्वयंपाक खरंच सुंदर झाला होता. शंभूच्या पप्पानेच केला म्हणून नाही. सो सगळेजण म्हणे पुरण अप्रतिम झालेलं आहे, व्यवस्थित गोड झाले, भाजी व्यवस्थित होती, जास्त उरली नाही, नारळही जास्त उरलं नाही, काही नाही, सगळं बेताचं झालं. भाजी संपली, नारळ संपले, पुरणपोळ्या अक्षरशः त्यांनी सगळ्या पुरणपोळ्या पण केल्या, साध्या पोळ्या पण केल्या. खीर असते जे म्हणजे आपण भात म्हणतो त्याला, पण आज त्याला खीर म्हणायची असते. सो ती खीरही बेताची झाली. मग मुळात काय, सगळा स्वयंपाक छान झाला. शंभूच्या पप्पांबद्दल ते असाही घरी जेव्हा स्वयंपाक करताना खूप सुंदर त्यांचा आजचा शिरा खावा, सुंदर आणि लुसलुशीत मऊ मऊ जो म्हणतो आपण, तो शिरा शंभूचे पप्पा बनवतात मस्त. राजे आले का? बेबी आला का? बेबी छोटू बेबी आला का? छोटू आला रे, आला रे, गलाट आला रे, गलाट आला रे, आला रे बेबी.
बेबी भयंकर त्रास देतोय.
हे पहा आला बेबी, तर सुरू झालं, आलं आलं त्या गाडीवरती बसतो आणि तो. सो गाईज, खेळता खेळता आमचा shambhu पडून गेला आणि ना इथे होटाला आमच्या बालाला लागून गेलं. कुठे लागलं बेबी? इथे होटाला लागून गेलेलं आहे. खूप रडला, पण नंतर तो लगेचच शांत होऊन जातो. शाणा आहे ना तू? कसा रडला तेव्हा सांग मला. असा रडला होता. आणि कुठे लागलं भाऊला? बाबाजीकडे ना भांडे भांडे खेळत होता तो आणि लागून गेला त्याला. सगळ्यांना शिरा देता देता. सो चला असू द्या, जेवणं झालेले आहेत, आम्ही घरी आलो आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. अच्छा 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 अच्छा.